गणपती बाप्पा मोरया. Anuradha's kitchen मराठीच्या या गणेश उत्सव या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपण फक्त बाप्पासाठी नाही तर गौरीसाठी सुद्धा प्रसाद करणार आहोत. आंबील. आंबील हा विदर्भातल्या लोकांना तसा नवखा नाही. आंबील जेव्हा जेवणामध्ये करतात तर हा प्रसाद 2-3 दिवस खातात, मजा येते प्रसादामध्ये, तसाही खायला मजा येते. चला सुरुवात करू. आंबीलसाठी लागणारं साहित्य मी सर्व एका वाटीने मापून घेतलं. तुम्ही कुठल्याही भांड्याने ते मापून घेऊ शकता. हे पीठ मी ज्वारी आदल्या दिवशी भिजत घालून नंतर ती दळून घेतली. रवाळ अशी दळून घ्यायची आहे, म्हणजेच आंबील छान दाणेदार होते. 1 वाटी पीठ घेतलं आहे तर त्यासाठी 1 वाटी ताक घेऊन हे मिक्स करून थोडा वेळ भिजत ठेवू. तसं तर हे रात्रभर भिजत ठेवतात, म्हणजेच आपली आंबील छान आंबट होते, म्हणून त्याचं नाव आंबील. नाही भिजत ठेवलं तरी चालेल. लगेच हे ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडं अर्धा तास किंवा 10-15 मिनिटं साईडला ठेवून लगेच आंबील बनवली तरी चालेल. कढई गरम करून त्यामध्ये थोडंसं तूप, तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता, पण ते तेल शेंगदाण्याचं असावं. थोडेसे हिरव्या मिरचीचे काप, खोबऱ्याचे तुकडे आणि हे छान परतून घ्यायचं. परतल्यावर यामध्ये आपल्याला 4 ते 5 मिरे असे जाडसर कुटून घालायचे आहेत. हे देखील थोडंसं परतून घेऊ. बराच वेळेस आपल्याला रेसिपी करताना पाणी किती घ्यायचा हा प्रश्न पडतो. तर आता आपण 1 वाटी पीठ, 1 वाटी ताक आणि 2.5 वाट्या पाणी घेतलंय. चवीनुसार मीठ, कारण ज्वारी शिजायला वेळ घेते त्यामुळे अर्धी वाटी पाणी एक्स्ट्रा घेतलं आहे. आता हे मिक्स करून यामध्ये असं सोडून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता आपल्याला हे कितपत घट्ट करायचंय तर साधारण एक आपलं पिठलं असतं त्याप्रमाणे आपल्याला हे घट्ट शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून हे शिजवून घेऊ. मधात हे 1-2 वेळेस चेक करून घेऊ. 7 ते 8 मिनिटं झालेत, आपण आंबील एक वेळ चेक करू. या ठिकाणी आंबील छान शिजली गेली. ही शिजली गेली हे कसं ओळखायचं, यावर छान बबल्स येतात, त्यावेळेस समजायचं आपली आंबील छान शिजली गेली. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यावर थोडासा असा बारीक केलेला गूळ आणि तूप.
एक तुळशीचं पान. खायला खूप छान लागते ही. या गणेश उत्सवात तुम्ही देखील ही करून बघा आणि कशी झाली ही कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.